Hello friends, welcome to my channel. तर आज आपण परत एक दुसरा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे पिरियडिक टेबलवर. काल पहिला व्हिडिओ आपला व्हिडिओ झालेला आहे एस आणि पी ब्लॉक. आज आपण डी आणि एफ ब्लॉक चालू करणार आहे. तर कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या आणि तो जर व्हिडिओ तुम्हाला कळला नसेल तर डबल पहा, तो कळल्याशिवाय राहणार नाही, तो पाठच होऊन जाते. ठीक आहे. तर पहा, आज आपण डी ब्लॉक आणि एफ ब्लॉक स्टडी करणार आहे. तर डी ब्लॉक आणि एफ ब्लॉक मधले जे एलिमेंट्स आहे ते आपण एका स्टोरीच्या माध्यमातून लर्न करणार आहे. तर पाय भावड्या, काय असते, आपल्याजवळ एक मस्त कालच्यासारखी एक कथा आहे. ते कथा आपण एकदा पाहू, त्याच्यानंतर आपला periodic table पाठ होऊन जाईल. काय असते पाय, की आता आपल्याजवळ काही 4-5 मित्रमैत्रिणी आहे, ते चालले फिरायला, ते फिरायला गेले. आता 4-5 नाही, 8-10 आहे, 8-10 पकडून घ्या. तर आता ते गेले फिरायला. आता फिरायला जाता जाता त्याच्यामधले काही लोक असे आहे का ज्यांना पहाडावर चढायला आवडते, तर कोणाला नदीत पोहायला आवडते, तर कोणाला मच्छा पकडायला आवडते. म्हणजे काय, तर प्रत्येक जण आपापल्या हिशोबानं आपापल्या डेस्टिनेशनवर जाते, बरोबर आहे. 8-10 जण आहे, पण 8-10 जणातले 2-4 इकडं, 2-4 तिकडं. तर मग काय होते का, सकाळी सकाळची वेळ राहते आणि एक पोरगं राहते, त्याच्यापाशी एक पोरगी जाते आणि विचारते का बा आज कुठं फिरायला जायचं आपण, कोण कोण कुठं कुठं जाणार आहे सांग बघ. तो राहते लीडर. आता त्या लीडरला माहित राहते का कोण कोण कुठं कुठं जाणार आहे. पण तो लीडर काय म्हणते का बा आपण 8-10 दिवस झाले आलो आहे, आता दुसऱ्या दिवशी आपली वापस जायची ट्रेन आहे, इंदोरच्या प्लॅटफॉर्मवर आपली वापस जायची ट्रेन आहे, आपण तिथून वापस जाणार आहे, बरोबर आहे. सगळ्यांना त्यांना सांगितलं, पण काही काही राहते दीडशे नाही, ते ऐकायला तयार नाही. ट्रेनचा टाइम तिकडं होणार होता, हे कुठे इकडं कारभार करायले. तर मग त्याले आणलं, प्लॅटफॉर्मवर आणलं आणि मग गाडीत बसून चालले गेले. काय झालं होतं की पहा, सकाळी सकाळी ते आली. कोण आली? आली. ठीक आहे. पाय बघ, सकाळी स्कॅन्डियम, सकाळी ती विक्रम, पाय भाऊ, सकाळी ती व्हॅनाडियमचा व्ही आणि क्रोमियमचा CR, हे दोन पकडून आपण काय बनवलं, विक्रम. बब्या लक्ष दे, विक्रमला म्हणे काय म्हणे, फिरायला कोणी कुठे जाणार? काय म्हणे, सकाळी सकाळी विक्रम पाशी आली, काय म्हणते त्याले का आपले वेगवेगळे ग्रुप्स आहेत, मग वेगवेगळ्या ग्रुप्स मधले कोण कोण कुठे कुठे जाणार आहे. तर काय म्हणते, सकाळी ते विक्रमला म्हणे, काय म्हणे, फिरायला कोणी कुठे जाणार. काय हो, scandium, titanium, vanadium, chromium, manganese, iron, cobalt, nickel, copper आणि झिंक. असं आपण एका फक्त वाक्यामध्ये लक्षात ठेवतो. आता तुम्हाला काय सांगितलं होतं, दुसऱ्या दिवशी त्याची होती ट्रेन, बरोबर आहे. आता दुसऱ्या दिवशी ट्रेन होती तर सकाळी त्यांचा प्लॅन होता फिरायचा, 4 वाजताची ट्रेन होती, मग 4 वाजता आपल्याला तिथं पोहोचायचं आहे, म्हणजे 2 वाजता निघा लागन. यायचा प्लॅन बरोबर होता का, 12पर्यंत वापस यायचं, तयार व्हायचं आणि निघायचं. पण भाऊ का झालं, त्याच्यातलं एक जोडपं होतं, तिचं नाव होतं रुपा. आपल्या कहाणीत जोडपे पाहिजेच. तिचं नाव होतं रुपा आणि त्याचं नाव होतं रोहित. आता का झालं भाऊ का, हे जे पोरं होते हे गेले होते ट्रेकिंगला. आता त्यांच्याजवळ एक पॅड होता, आयपॅड. काय होतं त्यांच्याजवळ? आयपॅड, ॲपलवाला. ते काय करे, त्याच्यामध्ये फोटो गिटो घे, एडिट करे ना, इंस्टाग्रामवर टाके, आणि त्याच्यासाठीच ते चालले होते. तर ह्या जो होता आपला विक्रम, तो होता लीडर. तो काय म्हणे, काय हे जर तिकडे गेलं तर येणार नाही, याची ट्रेन सुटन, मग आपल्याला बसा लागेल. तर विक्रम काय म्हणते एका मित्राले का ते जर जात असन तर काय कर, त्याच्या बॅगमधला आयपॅड घेऊन घे ना, चालला ये. काय म्हणते, त्यांच्यातला आयपॅड घेऊन घे ना, चालला ये, म्हणजे ते जाणारच नाही, बरोबर आहे. तर काय म्हणते का हे जर नाही आले, ये जर नाही मानले, म्हणजे वापस यासाठी मानले नाही, तर रुपा आणि रोहितचा पॅड, कोणता पॅड, आयपॅड आण काढून, बॅगेतून त्याचा पॅड काढून घेऊन ये जाऊ. मग काय झालं, आता पॅड गिड काढून आणलं, यायला माहीत पडलं आपला पॅड गेला, तिथं जाऊन काही मतलब नाही. हे वापस आले, मग प्लॅटफॉर्मवर गेले. आता प्लॅटफॉर्मवर काय चालू होतं, आता प्लॅटफॉर्म इंदोर म्हणजे मोठं शहर, मोठ्या शहरामध्ये ट्रेनही राहते, म्हणजे आपल्या मालगाड्याही राहते, आपल्या पॅसेंजरही राहते. काय होतं का तिथं मालगाडीमध्ये काय चालू होतं, कास्तकाराचा ऊस होता, गाडीवर भरणं चालू होता, ठीक आहे. तर त्याला काय दिसलं, जे हमाल लोक होते ते काय करत होते, ट्रॅक्टरवरचा ऊस घे आणि ट्रेनमध्ये टाकत होते. काय करत होते, हमाल ट्रॅक्टर वरील पहा, व आणि र या दोन शब्दांना मिळून आपण काय बनवला? वरील. OS for osmium, ऑस्मियमचा झाला ऊस, IRचा इरिडियम, याचा बनला इंदोर. च्या प्लॅटफॉर्मवर आणत होते. काय हो, डी ब्लॉक झाला पाठ. काय होतं, सकाळी ती विक्रमला म्हणे का फिरायला कोण कोण कुठं कुठं जाणार. मग फिरायला गेल्यावर दुसऱ्या दिवशी जे ट्रेनची वेळ होती त्या ट्रेनवर बरोबर पोहोचले पाहिजे, म्हणून यांना निघायचं होतं. पण हे रूपानं रोहित काही माने नाही, आम्ही जातोच म्हणे, पण त्याला जाऊ दिलं नाही. त्याला जाऊ दिलं नाही, काय केलं त्याचं, त्यांचा पॅड काढून आणला आणि ते पण वापस. मग ते वापस आल्यानंतर काय झालं, हे निघाले रेल्वे स्टेशनवर पोहोचले. पोहोचल्याबरोबर त्याला काय दिसलं का, जे हमाल लोक होते ते काय करत होते, ट्रॅक्टरमधला ऊस रेल्वेमध्ये चढवत होते दुसऱ्या ठिकाणी न्यासाठी. तर काय केलं त्यानं, हमाल ट्रॅक्टरवरील ऊस इंदोरच्या प्लॅटफॉर्मवर आणत होते. ठीक आहे, प्लॅटफॉर्मवर टाकून मग ट्रेनमध्ये घेऊन चालले जाईल. आता का झालं, ते ऊसाचा दांडा खायचा आहे म्हणून एक पोरगी मागं लागली. ऊसाचा दांडू खायचा आहे म्हणजे ऊस खायचा आहे, दांडू नाही खायचा, ऊस खायचा आहे म्हणून ते मागं लागली. कोणाच्या मागं लागन समजून घ्या. आता पाय देणं रे देणं रे, त्यानं काही दिला नाही. तिचं नाव होतं गुड्डी. तिचं नाव का होतं? गुड्डी. मग ते झाली भाऊ नाराज, तुनं मला ऊस नाही दिला, तुनं मला ऊस नाही दिला. आता का झालं, ते नाराज झाली तर मग आता तिला मनवा लागन, मनवा लागन तर का करावं पाहिजे. तर तिच्या मागं मागं जाऊ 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 गाणं म्हणून राहिला, शायरी एकदम. पाय भाई, सीने पर नदी प्रेम की समाई म्हणते, मेरे सीने पर नदी है प्रेम की समाई हुई. काय भाई, सीने पर नदी प्रेम की समाई, सीने पर नदी प्रेम की समाई. ओ गुड्डी, ओ गुड्डी, तुम दिल हो मेरा. का म्हणते, तुम दिल हो, तुम मेरा दिल हो, यहाँ मत लड़ो, ये प्लॅटफॉर्म पे मत लड़ो. का म्हणते, तुम दिल हो, अरे अरे तुम यहाँ लढो मत. का म्हणते? मेरे सीने में तुम्हारे प्यार की नदी बह रही है, मेरे सीने में तुम्हारे प्यार की नदी बह रही है. भाई, सीने पर नदी प्रेम की समाई है. ओ गुड्डी तुम दिल हो, अरे तुम यहाँ लढो मत. मग भाऊ ते काय ऐकायला तयार नाही, ते ऐकायला तयार नाही. आता काय करावं? मग त्यानं प्लॅन केला, म्हणे तू ऐकत नाही ना, जा म्हणे, मी ऐकत नाही, मी पण ऐकत नाही, तुला करायचं ते करून घे. आता तिले वाटलं का बॉय हाय ऐकणार नाही, आता काय कराव? आता हा काय ऐकून नाही राहिला. पहिले ते ऐकत नव्हती, आता हा ऐकून नाही राहिला. त्याचं नाव का होतं? त्याचं नाव होतं अमन. काय होतं नाव त्याचं? अमन. तर का झालं भाऊ का मग ते आली मांग मांग, काय म्हणते? था प्यार से उसने पुकारा, था प्यार से उसने, बाबू उसने पुकारा, अमन कम बॅक. काय भाऊ, दोन मिळून बॅक बनवला. था प्यार से उसने पुकारा, अमन कम बॅक, ऐसे फिर मैं कभी नहीं लड़ूंगी. बाय भाऊ, ऐसे फिर मैं नहीं लड़ूंगी. असं होतं बाबू आपलं. काय होतं पाय, डी ब्लॉक मध्ये या तीन लाईन महत्वाच्या आहे, तीन पिरियड, आणि इकडं लॅन्थॅनाइड मध्ये दोनच पिरियड आहे. बरोबर आहे भाऊ? लॅन्थॅनाइड नाही ॲक्टिनाइड मध्ये या ब्लॉक मध्ये, बरोबर आहे. तर पाय, पहिली सिरीज आहे लॅन्थॅनाइडची, दुसरी सिरीज आहे ॲक्टिनाइडची. ठीक आहे. जर लॅन्थॅनाइड समजत नसेल कुठपासून चालू होते, तर सेलेनियम पासून चालू होते. सेलेनियम आहे तिकडं चालू होते तिकडं. तर काय म्हणते का, सीने पर मेरे सीने पर नदी प्रेम की समाई, ओ गुड्डी तुम दिल हो, अरे तुम यहाँ मत लढो. मग ते ऐकत नाही तर मग तो नाराज होते, तर त्याची नाराजी दूर करायसाठी मग हे त्याच्या मागं मागं फिरते. काय म्हणते? था प्यार से उसने पुकारा, इसने गुड्डी ने, था प्यार से उसने पुकारा, अमन कम बॅक, ऐसे फिर मैं नहीं लढूंगी. आली का भाऊ गोष्ट लक्षात, ध्यानात आली का, पाठ झाली का? झालीच असं. आता बाय भाऊ याचं कसं असते, ॲटॉमिक नंबर याचा आहे 21. स्कॅन्डियम. स्कॅन्डियम कोणानंतर येतो? कॅल्शियम नंतर. कॅल्शियमच्या पुढचा कोण आहे? स्कॅन्डियम. कॅल्शियमचा असतो 20, त्याचा असतो 21, 21. ओके, मग जसा जसा तू लेफ्ट टू राईट जाशील तसा तसा एक एक घर समोर जाशील तसा तसा तुझ्या एक एक ॲटॉमिक नंबर वाढते. म्हणजे काय, 21 आहे, हा 22, हा 23, 24, 25, 26, 27, 29, 20, सॉरी 28, 29 आणि 30. एवढं आहे. नंतर पहा, हा जो यटरियम आहे, हा याचं नाव आहे यटरबियम. ओके, तर याच्यातनं याच्यात फरक कितीचा आहे? 18चा आहे. याच्यात जर 18 टाकले तर किती होते? 39. मग पुन्हा चालू द्यायचं, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47 ना 48 पर्यंत. मग अजून खाली आला. आता इथं होता लॅन्थॅनाइड सिरीज, ते आपण लिहिली खाली, हे जागा आहे रिकामी. मग समोरचा आपण पकडणार एलिमेंट कोण आहे तो? हाफनियम. मग याचा ॲटॉमिक नंबर किती? आता याच्यात केले आपण 18 ॲड, याच्यात करायचे 32 ॲड. कोणामध्ये? याच्या खाली असतात, इथं केले असते. हा याच्या खाली आहे ना, याच्यात कर. 40 मध्ये 32 ॲड केले किती होते? 72. मग 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79 ना 80, मर्क्युरीपर्यंत 80 झालं भाऊ, खतम. तर अशाच पद्धतीनं आपल्याला समोर जायचं आहे. तर भवळ्या आलं का ध्यानात? ध्यानात आलं असणार. काय होती स्टोरी आपली? सकाळी ती विक्रमला म्हणते की फिरायला कोणी कुठं जाणार, मग फिरायला जाणार ठरलं. मग दुसऱ्या दिवशी का झालं, 12 वाजेपर्यंत आपल्याला वापस यायचं होतं, पण 12 पर्यंत वापस आले का? नाही आले. तर कोणामुळे अटकलं होतं? रूपा आणि रोहितमुळे. आता रूपा आणि रोहितमुळे काऊन अटकलं होतं? त्यांचा जो आयपॅड होता ते तिथं फोटो बिटो काढून टाकणार होते, बरोबर आहे भाऊ? तर म्हणजे असा सेल्फी घे, तसा घे, आडवा घे, उभा घे, कसा घ्यायचा ते घे. पण आता का केलं, त्याचा आयपॅड काढून आणला, तेव्हा कुठं ते वापस आले ट्रेनच्या टाइमपर्यंत. मग ट्रेनच्या टाइमपर्यंत वापस आले तर त्याला रेल्वे स्टेशनवर काय दिसलं का, हमाल लोक होते आणि ते काय करत होते, ट्रॅक्टरवरचा ऊस प्लॅटफॉर्मवर आणत होते पुढे रेल्वेने तिकडं न्यासाठी. पण आता ते ऊस पाहून त्या गुड्डीले वाटलं का खाऊ बा. मग गुड्डीनं म्हणलं, म्हणले का बा तू माझ्यासाठी ऊस घेऊन ये, पण तो काही मानला नाही, त्यानं काही ऊस आणला नाही. मग ते झाली नाराज. मग तिची नाराजी दूर करासाठी हा शायरच बनला ना बा. सीने पर नदी गिदी पा का म्हणते, सीने पर नदी प्रेम की समाई, सीने पर नदी प्रेम की समाई, ओ गुड्डी तुम मेरा दिल हो क्या रूठ रही हो मेरे से, तुम दिल हो, अरे तुम यहाँ लढो मत, हा लढो मत. आणि नंतर काय, ते ऐकायला तयार नाही, तर मग काय, तो नाराज झाला. त्याची नाराजी दूर करासाठी का झालं भाऊ, हे मग त्याच्या मांग मांग काय म्हणते, था प्यार से उसने पुकारा, था प्यार से उसने पुकारा, अमन कम बॅक, ऐसे फिर मैं नहीं लड़ूंगी, मैं ऐसे बाद में नहीं लड़ूंगी. मग ते आले असन, जुळले असन, जमलं अधिक झालं भाऊ, कार्यक्रम आपला साधला. अशा पद्धतीनं आपण डी आणि एफ ब्लॉक पाठ केलेला आहे. जर
काहीतरी लागलं मीटर.
तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीनं करायचं असेल तर अजून तुम्ही का करा, अजून व्हिडिओ पुन्हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि तुमचा पुरा पाठ होऊन जाते. ठीक आहे भाऊ. तर अशा पद्धतीनं आज आपला कार्यक्रम आपण निपटवला. ठीक आहे. तर का म्हणतो, अजून असेच तुला व्हिडिओ पाहिजे असन बब्या, तर का करायचं, सबस्क्राईबची बटन दाबायची, बाजूची घंटी हलवायची, लाईकची बटन दाबायची आणि शेअर करायचं, चांगली चांगली कमेंट करायची. ठीक आहे भाऊ, चल मग.